Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full A C hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंडच्या वर, बायपास, उमरेड. उमरेड विधानसभा क्षेत्रातील उमरी सुरगाव शिवारमध्ये प्रशासनाच्या नाकाखाली परवानगी नसतानाही मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन करून मुरुम चोरीचा प्रकार खुलेआम सुरू आहे. या ठिकाणी उत्खनन करण्याची कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्खनन करून मुरुम चोरीचा प्रकार खुलेआम सुरू असून या प्रकारात प्रशासनातील काही लोकांचा सुद्धा आशीर्वाद असल्याचे बोलले जात आहे. काही कर्मचारी आणि अधिकारी यांना या प्रकाराविषयी माहिती असून सुद्धा कुठल्याही प्रकारची कार्यवाही करीत नाही. हा संपूर्ण प्रकार जिल्हाधिकारी यांच्या कल्पनेबाहेर होत असल्याचे तेथील गावकरी बोलत आहेत. गावकऱ्यांच्या बोलण्याप्रमाणे या प्रकाराबद्दल वारंवार पोलीस प्रशासन, तहसील प्रशासनाला सांगून सुद्धा या चोरीकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे अवैध उत्खनन करणाऱ्यांची चोरी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. दिवसभर टिप्पर येथे दिवसा ढवळ्या चोरीचा मुरुम घेऊन जातात, तरी सुद्धा प्रशासन डोळे बंद करून का आहेत हा मोठा प्रश्न आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.